नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चटकदार असा खारी बुंदीचा चिवडा तयार करणार आहोत. अतिशय सुंदर होतो. बुंदी पाडण्याच्या वेगवेगळ्या प्रोसेस किंवा वेगवेगळ्या पद्धती तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवात करूयात. इथे एक परात घेतलेली आहे. तर यामध्ये सुरुवातीला मी एक कप पाणी घेतलंय, पण हे संपूर्ण पाणी यामध्ये नाही घालणार. यामधलं फक्त अर्धा कपच पाणी यामध्ये मी घालून घेतेय. तर बघू शकाल, अर्धा कप पाणी परातीमध्ये घालून घेतलं. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक टीस्पूनच फक्त तेल घालायचं आहे. तेल अजिबातही जास्ती घालायचं नाही, एक टीस्पूनच घालायचं. त्यानंतर हे सर्व एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. हे मिक्स करून झालं की यामध्ये एक कपच आपल्याला बारीक बेसन घ्यायचं आहे. जाडसर बेसन वापरायचं नाही, बारीकच बेसन घ्यायचं. तर आता या परातीमध्ये हे बेसन घालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे मिक्स करून झालं की बघू शकाल इथे तुम्ही हे मिश्रण अजूनही दाटसर आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता या स्टेजला आपल्याला थोडं थोडं पाणी वाढवायचं आहे. एकदम भस्कन पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित छान असं फेटून फेटून घ्यायचं. हे बघा, एकाच डिरेक्शननी व्यवस्थित हे मस्त फेटून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी घालतीये मी आणि छान असं हे फेटून घेतीये. अशा पद्धतीनेच करायचं आहे. गुठळ्या संपूर्ण मोडून घ्यायच्या, गुठळ्या अजिबातही बेसनाच्या राहिल्या नाही पाहिजेत, ठीक आहे. तर एकाच डिरेक्शननी हे छान असं मी फेटून घेतीये, बघू शकाल इथे तुम्ही. असं केल्यामुळे बेसन छान हलकं होतं आणि बुंदीसुद्धा अतिशय गोल गरगरीत छान पडून तयार होते. आता हे बघा, अशा पद्धतीचं हे मिश्रण इथे बनवून तयार झालंय. यामधलं फक्त पाऊण कप पाणी आपल्याला लागलेलं आहे. एक कप बेसन असेल तर पाऊण कप पाणी एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. किंवा तुम्ही वाटीचं मेजरमेंट घेणार असाल तर एका वाटीसाठी पाऊण वाटी पाणी तुम्हाला लागणार आहे. तर हे बघा, हात वरती केला मी तर अशा पद्धतीने छान असे व्यवस्थित ह्याचे ड्रॉप्स पडतायत, बघू शकाल. अशा पद्धतीचं हे मिश्रण तुमचं बनवून तयार झालं पाहिजे, ठीक आहे. आता हे मिश्रण बनवून तयार झालं. आता यावरती बघू शकाल छान असे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे आणि हे बबल्स आले ह्याचा अर्थ समजायचं आपलं मिश्रण एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. एका बोलमध्ये हे मिश्रण मी आता काढून घेणार आहे. मस्त, तर हे मिश्रण आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. तर बुंदी तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एका कढईत तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं. सुरुवातीला एक ड्रॉप घालून बघायचा, लगेचच तो वरती येतोय आणि अजिबातही करपत नाहीये, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता हा गोळा बाजूला काढून घेऊयात. तर सुरुवातीला इथे मी खिसणी घेतलेली आहे. अशा पद्धतीची खिसणी सर्वांच्याच घरात असते. तर खिसणीच्या साहाय्याने ही बुंदी आपल्याला पाडून घ्यायची.
आता हे मिश्रण एकदा व्यवस्थित खलवून घ्यायचं आणि साधारण एक फुटाचं अंतर तुमचं कढईमध्ये आणि जे तुम्ही यंत्र वापरणार आहात त्याच्यामध्ये असायला हवं. आणि हे बघा, अशा पद्धतीने गोल गोल फिरवत व्यवस्थित ही बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे. खिसणीवरती मिश्रण घालून घेतलं आणि एक फुटाचं अंतर मी ठेवलेलं आहे. तर बघू शकाल छान अशी गोल गरगरीत इथे बुंदी आपली पाडून तयार होतीये. मस्त ही बुंदी आपली तळून तयार झाली. फक्त एकच मिनिटं व्यवस्थित तळून घ्यायची, कुरकुरीत करून घ्यायची आणि टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. तर हे बघा, संपूर्ण बुंदी टिश्यू पेपरवरती काढून घेतीये. आता हे तुम्हाला सांगितलं मी खिसणीचं. आता पुढची जी आपल्याला बॅच तळून घ्यायची आहे, किती छान गोल गरगरीत बुंदी पडली आहे बघू शकाल. आता इथे अशा पद्धतीची दुधावर आपण जे झाकतो की नाही झाकण, अशी जाळी प्रत्येकाकडे असते. ह्या जाळीचा वापर करून सुद्धा छान अशी बुंदी इथे आपण पाडून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण या ताटलीवरती आपल्याला घालून घ्यायचे आणि एक फुटाचं अंतर आपल्याला ठेवायचे. ठीक आहे. हे बघा, इझिली मी काहीही कशालाही झटका देत नाहीये किंवा काहीच नाही आणि व्यवस्थित गोल गरगरीत ही बुंदी खाली आपली पाडून तयार होतीये. वा, मस्त. एक तेलाचं प्रमाण तुम्हाला मी सांगते, तेल इतकं इतकं असायला हवं कढईमध्ये की आपल्या आपण जेव्हा ती बुंदी घालू ना तेलामध्ये, त्याला एक बाउन्स बॅक मिळाला पाहिजे. इतपत याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे, म्हणजे टाकल्या टाकल्या बुंदी वरती आली पाहिजे, इतपत इतपत तेलाची क्वांटिटी असायला हवी. ठीक आहे. आता ही छान गोल गरगरीत बुंदी आपली बनवून तयार झाली. खिसणीने दाखवली आहे मी. आणि दुसरी आपली पद्धत आहे ती म्हणजे दुधावर आपण जे झाकण झाकतो त्यांनी सुद्धा तुम्ही ही बुंदी पाडून तयार करू शकता. ठीक आहे. आता तिसरी पद्धत ती म्हणजे झाऱ्या. हा झाऱ्या प्रत्येकाच्याच घरात असतो. आता ह्या झाऱ्याच्या साहाय्याने सुद्धा हे बघा अशा पद्धतीने बुंदी आपल्याला पाडून घ्यायची आहे. सुरुवातीला कडेने मिश्रण सोडायचं, नंतर मग मध्यभागी सोडायचं. तर बघू शकाल अजिबातही मी झटका सुद्धा देत नाही आणि इझिली ही बुंदी खाली गोल गरगरीत पडून तयार होतीये. मस्त. आता मिनिटभर ही बुंदी सुद्धा छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात आणि ही बुंदी सुद्धा व्यवस्थित टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्हाला तीन पद्धती मी दाखवलेल्या आहेत. एक तर तुम्ही खिसणीच्या साहाय्याने करू शकता, एक तर तुम्ही दुधावर झाकायची जी चाळणी येते त्यांनी करू शकता, किंवा अशा पद्धतीने झाऱ्याने सुद्धा छान अशी गोल गरगरीत बुंदी पाडून तुम्ही तयार करू शकता. आता काय करायचं ना, जे बॅटर तुमचं उरलेलं आहे की नाही झाऱ्यावरती, ते स्वच्छ कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं, वरच्या बाजूने पण आणि खालच्या बाजूने पण, जेणेकरून जेव्हा दुसरी बॅच तुम्ही टाकायला जाल की नाही तेलामध्ये, तेव्हा गोल गरगरीत बुंदी पडून तयार होते तुमची. किंवा जर तुम्ही हे पुसून घेतलं नाही ना तर काय होतं ना की तुमची जी बुंदी आहे ना ती गोल गरगरीत पडत नाही, वेडावाकडा आकार होतो. म्हणून पुसून घेणं अतिशय गरजेचं आहे. ही स्टेप अजिबातही स्किप करू नका.
तर अशा पद्धतीने सर्व बुंदी इथे तळून तयार करते. तर बघू शकाल छान अशा गोल गरगरीत ही बुंदी आपली बनवून तयार झाली. तर आता तेच तेल वापरू नका जे तुम्ही बुंदी तळण्यासाठी वापरलेलं होतं. दुसरं तेल घ्या दुसऱ्या कढईमध्ये आणि यामध्ये पाव पाव कप साधारण कच्चे शेंगदाणे घालायचे आणि साल तडकेपर्यंत थोडासा कलर बदलेपर्यंत छान खरपूस असे तळून घ्यायचे. शेंगदाणे आता व्यवस्थित तळून झालेले आहेत, काढून घेऊयात व्यवस्थित. काढून घेतले की याच तेलामध्ये मूठभर साधारण मी इथे कढीपत्ता घेतलाय, तर कढीपत्ता यामध्ये घालूयात आणि कुरकुरीत होईपर्यंत कढीपत्ता पण छान असा तळून घेऊयात. कुरकुरीत तळायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता तळून झाला की हा कढीपत्ता सुद्धा आपण बाहेर काढून घेऊयात. तर इथे आपली ही बुंदी बनवून तयार झालेली आहे. त्या बुंदीमध्ये आता हे जे आपण तळून घेतलेले जे शेंगदाणे आहेत ते घालूयात. त्यानंतर तळून घेतलेला कढीपत्ता यामध्ये घालायचा मस्त. त्यानंतर यामध्येच आता चवीनुसार मीठ घालायचं, चवीनुसारच यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा चमचा चाट मसाला घालायचा, चव अतिशय सुंदर उतरते. मिक्स करून घेऊयात हे सर्व व्यवस्थित आणि व्यवस्थित हे टॉस करून घ्यायचं. तर बघू शकाल इथे रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर झालेला आहे हा खारी बुंदीचा चिवडा. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. भेटूयात, तोपर्यंत बाय.